शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी शरद गोसावी, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत जारी केलेले आदेश विद्या समीक्षा पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन 2 पॅट 3चे गुण शिक्षकांनी नोंदवणे आवश्यक आहे. सदर चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन 2 पॅट 3चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत याच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना व याबाबतच्या व्हिडिओची यूट्यूब लिंक यापूर्वी देण्यात आलेली आहे. तसेच पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटबाबतचे प्रशिक्षण दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी यूट्यूबद्वारे शिक्षकांना देण्यात आलेली आहे. यापूर्वी शिक्षकांना संकलित मूल्यमापन 2 पॅट 3चे गुण दिनांक 15 एप्रिल ते 26 एप्रिल 2024पर्यंत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदवणे करिता कालावधी देण्यात आलेला होता. तथापि सदरची माहिती अद्याप पूर्ण झाली नसल्याने सदरचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना दिनांक 5 मे 2024पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. उपरोक्त कामासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी आपल्या कार्यालयाकडील एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन 2 पॅट 3चे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 घेण्यात आलेली आहे, अशा इयत्ता तिसरी ते आठवीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कारवाई करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा, असे आवाहनही या आदेशाद्वारे करण्यात आलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.